पिंपळनेर नगराध्यक्ष निवडणूक महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या प्रतिभा चौरे देशमुख यांचा अर्ज दाखल. धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीने तयारी केली असून काँग्रेसच्या वतीने प्रतिभा चौरे देशमुख यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी काँग्रेसने पिंपळनेर शहरातून जंगी मिरवणूक काढत शक्ती प्रदर्शन केले. यावेळी काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे नेते खासदार गोवाल पाडवी आणि धुळे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष प्रवीण चौरे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
महाविकास आघाडी आम्ही युती करून ही निवडणूक लढवत आहोत, तर नक्कीच आम्हाला 100% असा विश्वास आहे की सगळं पिंपळनेरचे जे सर्वसामान्य जनता आहे ती आम्हाला कौल देईल आणि आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या नगरसेवकांसहित नगराध्यक्ष पदाचा विजयसुद्धा आमचाच असेल, गुलाल आमचाच असेल, एवढा विश्वास या ठिकाणी देतो. कारण आम्ही जनतेपर्यंत पोहोचत आहोत, आम्ही सर्वसामान्य जनतेच्या मनातला उमेदवार आहोत, एवढी भावना नक्कीच आहे.
कोणत्या मुद्द्यावर आपण निवडणूक जिंकणार आहात आणि कोणते मुद्दे या ठिकाणचे आहेत?
आता नेहमी मी ह्या गावाचीच आहे, जन्मभूमी कर्मभूमी माझी पिंपळनेर आहे आणि ह्या गावाच्या ज्या समस्या आहे, सगळ्यात जास्त अगोदर जर असेल तर सगळ्या माणसांना जोडणारे रस्ते, याला आम्ही प्रायोरिटी देणार आहोत. आणि हा जो मेन रस्ता आहे, आम्ही त्याच्या ज्या अडचणी असतील तर वरपर्यंत आमचेच खासदार साहेब पण आहेत आणि सगळे आम्ही पाठपुरावा करू आणि रस्त्यांचा प्रश्न पहिले सोडवू. पायाभूत सुविधा आहेत, सुशिक्षित बेरोजगार बालकांपासून तर वृद्धांपर्यंत आमच्याकडे एक चांगला एक कार्यक्रम आहे, तो आम्ही निवडून आल्यानंतरच आम्ही तुम्हाला सांगू शकतो. धन्यवाद.
महाविकास आघाडी.
पिंपळनेर नगर परिषदेची ही निवडणूक पहिल्यांदाच होत असून महायुतीतील भाजप आणि शिवसेना पक्ष स्वतंत्रपणे लढत आहेत. महाविकास आघाडीच्या वतीने अर्ज दाखल करणाऱ्या प्रतिभा चौरे देशमुख यांनी पिंपळे शहरातील प्रश्न आणि विकासाचा अजेंडा घेऊन आपण ही निवडणूक जिंकू असा विश्वास व्यक्त केलाय. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
बघा, निकाल आले आहे, पण आपण सर्व पाहत असतील की ज्या पद्धतीने महागठबंधनला बिहारमध्ये ज्या पद्धतीने वोटिंग भेटलं आहे, ते वोटिंग पर्सेंटेज अजून जास्त आहे. भले सीट कमी जास्त झाले असतील आणि आम्ही आपल्याला पहिलेपासून सांगत आलो आहे, आमचे लोकसभाचे विरोधी पक्षनेते श्री राहुलजी गांधी तीन पत्रकार परिषद घेतले, ज्या पद्धतीने वोट चोरी होत असते ते आपण सर्वांनी पाहिली आहे. पण निश्चितपणे काँग्रेस आणि महागठबंधन बिहारमध्ये वोट पर्सेंटेज तुम्ही पाहत असाल तर फार जास्त आहे आणि अजूनपर्यंत काँग्रेस आणि इंडिया आघाडीला सपोर्ट करणारे, साथ देणारे जनता आहे आणि जनतावर विश्वास ठेवायला पाहिजे. लोकशाही जिवंत असायला पाहिजे.